मराठी कलाविश्वात नव्वदच्या दशकापासून प्रेक्षकांच्या मनांवर अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच varsha usgaonkar. Marathi, Hindi चित्रपट, मालिका, नाटक अशा सर्वच माध्यमातून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांवर पाडली आहे. सध्या त्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सहभागी झाल्या आहेत. चला तर पाहूयात त्यांचे खरे पती कोण आहे. तर वर्षा यांनी प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्यासोबत लग्न केलं आहे. त्यांच्या लग्नाला आता जवळपास तेवीस वर्ष पूर्ण झालीत. अनेक वेळा वर्षा यांचे पती त्यांच्यासोबत फिल्मी समारंभात दिसतात. अजय हे सोशल मीडियावर फारसे सक्रिय नाहीत, त्यामुळे या जोडीचे खूप कमी फोटो पाहायला मिळतात. वर्षा यांचे वडील प्रसिद्ध राजकारणी होते, तर अजय यांचे कुटुंब संगीत क्षेत्राशी संबंधित आहे. तर तुमचा अभिनेत्री varsha usgaonkar यांचा आवडता चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.